नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर परळी बसविषयी थोडक्यात माहिती देणार आहोत. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नागपूर परळी हा जो शेड्यूल आहे तो परळी आगार बीड विभाग ऑपरेट करते आणि नागपूर परळी या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून तो आहे वर्धा, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, कळमनुरी, हिंगोली, झिरो फाटा, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ. आणि या बसची जी नागपूरमधून सुटायची वेळ आहे ते आहे सकाळी साडेआठ वाजता आणि परळीला ही बस रात्री वीस वाजून तीस मिनिटांनी म्हणजे रात्री साडेआठ वाजता पोहोचते. आणि या बसची परळीमधून सुटायची वेळ आहे ती आहे सकाळी साडेपाच वाजता आणि नागपूरला ही बस संध्याकाळी सतरा म्हणजे संध्याकाळी पाच वाजता पोहोचते. आणि या बसचं नागपूर ते परळीचं जे फुल तिकीट आहे ते आहे सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि हाफ तिकीट जे आहे ते आहे तीनशे पंचेचाळीस रुपये. आणि नागपूर ते परभणीचं जे या बसचं तिकीट आहे ते आहे पाचशे ऐंशी रुपये आणि हाफ तिकीट जे आहे ते दोनशे नव्वद रुपये आहे. सोबतच ही बस ओ आर एसवरती म्हणजेच ऑनलाईन रिझर्वेशन सिस्टीमवरती सुद्धा उपलब्ध आहेत. आणि या शेड्यूलविषयी अधिक माहिती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.